नमस्कार, मी ज्ञानेश्वरी अनिता महारुद्र झिरपे, आबासाहेब काकडे विद्यालय shevgav येथील विद्यार्थिनी. तमाम शिवप्रेमींना शिवरायांच्या विचारांचा आणि आचारांचा वसा अखंडपणे वाहणाऱ्या मराठी मुलकातील आणि साता समुद्रा पलीकडे देखील मराठी संस्कृती जिवंत ठेवणाऱ्या सर्वच शिवभक्तांना शिवजन्मोत्सवाच्या मनपूर्वक शुभेच्छा देते. शिवरायांच्या चरणावर मानाचा मुजरा करते आणि माझे मनोगत व्यक्त करते. खरं तर ज्या ज्यावेळी शिवरायांवर, त्यांच्या पराक्रमाच्या झुंजार इतिहासावर आणि त्यांच्या सर्व गुण संपन्न व्यक्तिमत्वावर बोलायला सुरुवात करते तेव्हा माझ्या मनाला एकच प्रश्न सतावत असतो आणि तो म्हणजे नेमकी सुरुवात करायची तरी कुठून? शिवरायांच्या जगण्यातील प्रत्येक प्रसंग हा एक स्वतंत्र इतिहास आहे, ज्याने प्रत्येक वेळी महाराष्ट्राच्या भूगोलाला साद घातली आहे. शिवरायांच्या आयुष्यातील हरेक प्रसंग ही ऐतिहासिक सत्याची मालकीच आहे, जी नेहमी आपल्या मराठी मनाला खुणावत असते. आणि म्हणूनच आज बोलण्यासाठी विषय निवडला आहे जाणता राजा छत्रपती शिवाजी महाराज. मनात ठरवलं आहे की नेहमीप्रमाणे या वर्षी देखील शिवरायांना शब्दातूनच मानवंदना द्यायची. उठायचं, जे जे आठवेल, जसं जसं आठवेल तसं तसं व्यक्त होऊन जायचं. कारण मनात एक गोष्ट नक्की ठाऊक आहे की घटना कोणत्याही सांगितल्या, घटनांचा क्रम कितीही चुकला तरी शिवरायांचा इतिहास हा प्रत्येक मराठी मनात हा स्वतःहून आकार घेऊ लागतो. थोडक्यात सांगायचं म्हणजे शिवरायांचा इतिहास हा आमच्या मराठी मनात असा काही कोरला गेला आहे की जो कोणीही कसाही सांगितला तरी तो आम्हाला एका सुरात, एका तालात आणि एका लयीत आणि तेवढ्याच अभिमानाने भिडून जातो. खरं तर शिवरायांचा इतिहास हा आपल्याला वेगळ्या प्रकारे शिकवावाच लागत नाही. मराठी मातीत जन्माला आलेल्या प्रत्येक पोर स्वतःसोबत जशी जगण्याची कला घेऊन येतं, तसंच ते छत्रपतींच्या इतिहासाची एकरूप आणि एकसंघ होण्याची कला देखील निपजतं. त्याला छत्रपतींचा इतिहास वेगळ्या प्रकारे सांगण्याची गरज पडत नाही. छत्रपतींच्या इतिहासात सर्वांना आठवणारी स्त्री म्हणजे राजमाता राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ. जिजाऊंच्या संस्कारातून शिवबा घडले, स्वराज्य जन्माला आले, हजारो लाखो मावळ्यांना लढण्याची शक्ती आणि स्वराज्याची भक्ती मिळाली. अन्यथा स्वराज्याचं स्वप्न हे फक्त स्वप्नच राहिलं असतं. एका आईने आपला मुलगा कसा घडवावा, आपल्या मुलावर कसे संस्कार करावेत याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे राजमाता राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ. रांडाच्या पाटलानं एका बाईच्या चारित्र्यावर हात टाकण्याचा प्रयत्न केला तेव्हा शिवराय जेमतेम पंधरा सोळा वर्षाचे होते. या बालवयातही पाटलांचे हातपाय कलम करण्याचा आदेश फरमावला आणि त्या स्त्रीला न्याय मिळवून दिला. परंतु वर्तमानात डोकावलं की अन्याय झालेली स्त्री ही घरात तोंड लपवून बसते आणि आरोपी मात्र पुराव्या अभावी रस्त्यावर मोकळ्या फिरताना दिसतोय. मित्रांनो, वर्तमानात डोकावलं की दिल्लीतील निर्भया, कोपर्डी चिमुकला जीव, उन्नाव मधील असहाय तरुणी, आंध्र प्रदेश मधील महिला डॉक्टर, हिंगणघाटला जळत असलेल्या तरुणीचा आक्रोश कानाचे पडदे फाडून टाकतो. आणि मग मला सहजपणे आठवण होते ती शिवकाळाची, शिवनीतीची, शिवरायांच्या विचारांची आणि पर्यायाने हातपाय कलम केलेल्या त्या रांड्याच्या पाटलाची. असाच एकदा दरबार भरलेला असतो. छत्रपती सिंहासनावर विराजमान असतात. मर्द मावळ्यांनी युद्धात भगवा फडकावलेला असतो. लुटीतील सर्वच चीजवस्तू दरबारात सादर करतात. त्यात असते एक बाई देखील. त्या बाईच्या सुंदर रूपाकडे पाहून महाराज क्षणात उद्गारतात, अशीच असती आमुची आई सुंदर रूपवती, अशीच असती आमुची आई सुंदर रूपवती, आम्हीही सुंदर निपजलो असतो. बोलले ते छत्रपती, बोलले ते छत्रपती. ती श्री म्हणजे कल्याणच्या सुभेदाराची सून. सतराव्या शतकात परस्त्रीला आई समान मानणारा छत्रपतींचा इतिहास एकीकडे आणि वर्तमानात विज्ञान युगात स्वतःला सुधारणावादी म्हणून घेणारे आणि भर रस्त्यात आया बहिणींची इज्जत लुटणारे हे नराधम दुसरीकडे. मित्रांनो, वेळ काढून इतिहासाची पाने चाळा. प्रत्येक पान तुम्हाला ओरडून सांगेल की जगाच्या पाठीवर असा पहिलाच राजा होता त्याच्या दरबारात कधी स्त्री नाचली नाही, आणि तो राजा म्हणजे राजा शिवछत्रपती. परंतु आजचा वर्तमान हा छत्रपतींचा इतिहास साफ विसरलेला दिसतोय. कारण याच छत्रपतींच्या महाराष्ट्रातील तरुण याच छत्रपतींच्या जन्मोत्सवात डीजेच्या तालावर आणि पैशाच्या माजावर राजरोजपणे बाया नाचवताना दिसतोय. आजचा वर्तमान ज्या गडकोट किल्ल्यांनी शिवरायांचा इतिहास अजरामर केला, ज्या गडकोट किल्ल्यांना साक्षी ठेवून शिवरायांनी स्वराज्य उभारलं, त्याच गड किल्ल्यांवर आज रेवपाट्या केल्या जातात. ज्या छत्रपतींना, ज्यांच्या विचारांना आपण डोक्यात घ्यायला हवं होतं, त्यांना आपण फक्त डोक्यावरच घेतलंय आणि हे आपल्या वर्तमानाचं सर्वात मोठं दुर्दैव आहे. शत्रूंचा फारशा पाडल्याशिवाय तुम्हाला तोंड दाखवणार नाही असे म्हणून गेलेले प्रतापराव गुजर परत आलेच नाही. महाराज तुम्ही गडावर जा, मी खिंड लढवतो असे म्हणणारे बाजीप्रभू देशपांडे पुन्हा महाराजांना भेटलेच नाही. आधी लगीन कोंढाण्याचं मग माझ्या रायबाचं असं म्हणून गड आणणारा सिंह तानाजी मालुसरे पुन्हा आपल्या लाडक्या रायबाच्या लग्नाला येऊ शकला नाही. परंतु मित्रांनो, छत्रपतींचा इतिहास इथेच थांबत नाही, तर बलिदान देणाऱ्या सर्व शूरवीर मावळ्यांनंतर देखील त्यांनी प्रतापरावाच्या लेकीचं लग्न आपल्या मुलाशी राजा रामाशी लावून दिले. बाजी प्रभूने शौर्याने लढवलेली घोडखिंड पावनखिंड केली. रायबाचं लग्न हे स्वतःच्या हाताने पार पाडलं आणि त्यानंतर त्यांच्या परिवाराची देखील तळहयात काळजी घेतली. परंतु मित्रांनो, आपल्याला वर्तमानात प्रचंड विरोधाभास दिसून येतोय.
देशासाठी कार्य करणाऱ्या वीर जवानांच्या कुटुंबियांची, समाजासाठी कार्य करणाऱ्या परिवारांची सरकारी मदतीशिवाय झालेली वैताहत आज आपण सर्वजण पाहतच आहोत. आणि म्हणूनच मग मला पर्यायाने आठवण होते ती शिवकाळाची, शिवनीतीची, शिवरायांच्या विचारांची आणि पर्यायाने शिवरायांच्या इतिहासाची. स्वराज्याला उद्ध्वस्त करण्यासाठी आलेला अफजल खान टराटरा फाडला. तीन वर्ष स्वराज्याला ग्रहण लावून बसलेल्या शाहिस्ते खानाची बोटे छाटली. दिल्ली दरबारी मराठी स्वाभिमान जिवंत ठेवला. बादशाहच्या हातावर तुरी देऊन सही सलामत निसटले. मिर्झा राजाला दिलेले किल्ले परत मिळवले. अष्टप्रधान मंडळाची स्थापना करून स्वराज्याच्या विस्तारासोबतच राज्य कारभाराची देखील सुयोग्य घडी बसवली. हा देखील माझ्या राजाचा इतिहासच. प्रतिपदेच्या चंद्राप्रमाणे वाढत गेलेल्या आणि जनकल्याणासाठी स्थापन केलेल्या माझ्या राजाच्या रयतेच्या स्वराज्याला, त्यांच्या विचाराला, आचाराला आणि एकाच शब्दात सांगायचं म्हणजे माझ्या राजाच्या अद्वितीय इतिहासाला मी कदापिही विसरणार नाही. मला माझे विचार मांडण्याची संधी देणाऱ्या शब्दवल्ली युट्यूब चॅनेलचे आभार मानते आणि थांबते. जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद.